हॅलो, हाय, मी Amit Kharat, Amit Kharat Travel चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सौंदर्याचं अप्रतिम उदाहरण, सौंदर्याचं अप्रतिम पर्यटन म्हणजे भंडारदरा. भंडारदरा हे प्रवरा नदीच्या काठी वसलेले एक आदिवासी कोळी महादेव जमातीचे गाव आहे. ते निसर्ग सौंदर्याने नटलेले स्थान असून अनेक धबधबे, डोंगरकडे, जलाशय, हिरवी झाडे, शुद्ध आणि थंड हवा हे येथील मूळच्या सौंदर्यात अजून भर टाकतात. या ठिकाणी तिकीट काढल्या जातं. पहा, या ठिकाणी या पाण्यामध्ये छोटे छोटे मुले आनंद घेताना दिसत आहेत आणि उंच उंच गगनाला भिडलेले हे डोंगर दिसत आहेत. धुक्यांनी लपलेले हे डोंगर दिसत आहेत. अतिशय वेगाने लोकप्रिय होत चाललेलं पर्यटन स्थळ म्हणजे भंडारदरा. विविध ठिकाणाहून या ठिकाणी पर्यटनासाठी लोक येत असतात आणि हा भंडारदरामधील घाटघरचा डॅम आहे. अकोल्यापासून याचं अंतर 60 किलोमीटर आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुके या तालुक्यामध्ये भंडारदरा हे गाव आहे आणि या गावाजवळ एक जलविद्युत केंद्र सुद्धा आहे आणि हा घाटघर आहे आणि कोकण कडा आहे. आपण रस्त्याने येत असताना हा डॅम पाहिला होता, तो वरून असा दिसतोय. उंच उंच डोंगर दिसत आहेत, धुक्याने लपलेले डोंगर दिसत आहेत. सेंडी येथून पश्चिमेकडे 22 किलोमीटर घाटघर निसर्ग सौंदर्याने नटलेले एक गाव आहे. भंडारदरा धरणाच्या कडेकडेने घाटघरपर्यंत करावायचा प्रवास अतिशय प्रसिद्ध असून इथून कोकण आणि सह्याद्री पर्वतांचे विलोभनीय दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. चराचरातील कणाकणामध्ये अगाध लीला तुझी पाहतो, दिव्य तुझ्या त्या दृश्य रूपाला निसर्ग ऐसे नाव लावतो, निसर्ग ऐसे नाव लावतो. निसर्गाच्या कुशीत दडलेलं सांदण व्हॅली, सांदण दरी हे आश्चर्य आणि त्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या कडेलाच एक मंदिर आहे आणि त्या मंदिराचं आपण दर्शन घेऊ, वंदन करू. या ठिकाणावरून आपल्याला उंच उंच गड दिसत आहेत आणि पर्यटन त्या गडाचं निरीक्षण करण्यासाठी, बघण्यासाठी जात आहेत.
महाराष्ट्राला लाभलेला निसर्गाचा वरद हस्त म्हणजे सह्याद्री. आणि सुट्टीमध्ये आपण कुठंतरी सह्याद्रीच्या पर्वतामध्ये जातो आणि हे सह्याद्रीचे पर्वत विलोभनीय असणारे हे दृश्य.
या सांदण दरीमध्ये आपण आलेलो आहोत आता घोड्यावरून खाली आणि अतिशय निसर्गाचं हे सौंदर्य या दरीमधून आपल्याला अतिशय शोभून वाटताना दिसत आहे.
निसर्गाच्या कुशीत दडलेलं सांदण व्हॅली सांदण दरी हे आश्चर्य. आशिया खंडातील सर्वात खोल दऱ्यामध्ये सांदण दरीचा तिथं क्रमांक लागतो. म्हणूनच ती पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक गर्दी करतात. सांदण दरी हे 200 ते 400 फूट खोल आणि जवळजवळ 4 किलोमीटर लांबवर पसरलेली आहे. पावसाळ्यात सांदण दरीला जाणे खूप कठीण आहे. पाणी वाहते, वरून पडते, वेगाने खाली पाणी कोसळते. त्यामुळे येथे जाण्याचा उत्तम कालावधी म्हणजे उन्हाळा किंवा हिवाळा. दुपारच्या प्रहरात दरीतील ऊन सावल्यांचा खेळ बघण्यासारखा असतो. आणि वरून आपण हे सांदण दरीकडे जाणारा रस्ता पाहतोय. अनेक पर्यटक त्या सांदण दरीमध्ये आहेत आणि हा या येशीमधून खाली उतरल्याच्या नंतर आपण सांदण दरीकडे जातो. सारखं पाणी असल्यामुळं, पाऊस असल्यामुळं पाय घसरण्याची दाट शक्यता असते, म्हणून जपून आपण त्या ठिकाणी जाणं योग्य आहे. आणि हे वाहत असणारं सांदण दरीकडे जाणारं पाणी आहे. खूप सुंदर असा हा परिसर पाहावयास मिळतोय. खूप कठीण आहे सांदणदरीचा प्रवास करणं. मंदिराच्या जवळच, अमृतेश्वर मंदिराच्या जवळच चौरस बांधणीची व पायऱ्या पायऱ्यांची पुष्करणी आहे. कुंडांच्या कडेला 12 देवळ्या असून देवाच्या मूर्ती आहेत. आणि या पुष्करणीमध्ये स्वच्छ हे पाणी.
अमृतेश्वर मंदिर रतनवाडी हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे पुरातन अमृतेश्वर मंदिर रतनवाडी गावात आहे. नक्षीकामाने सुशोभित असे चौरसाकृती खांब आहेत व या खांबाच्या वरचा भाग अष्टकोनी असून त्यावर वर्तुळाकृती आहेत. अमृतेश्वर मंदिर अकोले तालुक्यापासून 50 किलोमीटर अंतरावर असलेल्या रतनवाडी गावामध्ये आहे. ऐतिहासिक व येथील लोक यांच्या सांगण्यावरून संदर्भानुसार अमृतेश्वर मंदिर 1000 वर्षापूर्वी बांधले गेले होते. शिला राजघराण्याने इसवी सन 9व्या शतकात बांधलेले हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे मंदिर आणि हा नाणी वॉटरफॉल आहे. या ठिकाणी येण्यासाठी ऑगस्ट महिन्यामध्ये एक योग्य वेळ आहे.